एक मोठी बातमी आपल्या समोर येते. राज्याच्या राजकारणात 2 डिसेंबरनंतर मोठा भूकंप, महायुतीत लवकरच. रवींद्र चव्हाणांच्या थेट विधानाने खळबळ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात मोठ्या घडामोडी घडत आहेत. तिकीट मिळावं म्हणून स्थानिक नेते आपल्या सोयीच्या पक्षात उडी मारताना दिसत आहेत. महायुतीत तर याच पक्षांतरामुळे मोठा बेबनाव झाला आहे. आमच्या पक्षातील स्थानिक नेते पदाधिकाऱ्यांना भाजपात प्रवेश दिला जातो आहे अशी तक्रार घेऊन उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी थेट दिल्लीत केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यावर टीका केली आहे. असं असतानाच eknathshinde यांचे शिवसेनेचे नेते निलेश राणे यांनी भाजपाकडून पैसे वाटले जात आहेत असा खळबळजनक आरोप केला आहे. आणि या सर्व आरोप प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मोठे आणि खळबळजनक विधान केले आणि त्यांच्या या विधानानंतर महायुतीत लवकरच काहीतरी घडणार का असा सवाल विचारला जातो आहे. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे आज जळगावच्या दौऱ्यावर होते. जळगावमध्ये ते महायुतीच्या उमेदवारांच्या जोमात प्रचार करत आहेत. त्यांचा याच दौऱ्यावेळी माध्यम प्रतिनिधींनी निलेश राणे यांनी केलेल्या आरोपांबाबत प्रश्न विचारला. यावर बोलताना मात्र रवींद्र चव्हाण यांनी मोठे सूचक विधान केले. मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, त्यामुळे मी यावर काही बोलणार नाही, त्यानंतर मी भाष्य करेन असं थेट आणि मोठं विधान रवींद्र चव्हाण यांनी केलेलं आहे. निलेश राणे जे आरोप करत आहेत त्यावर तुमचं काय मत आहे असं विचारल्यावर हे सर्व आरोप खोटे आहे असे थेट स्पष्टीकरण चव्हाण यांनी दिलंय. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे आज 27 नोव्हेंबर जळगावच्या दौऱ्यावर होते. जळगावमध्ये ते महायुतीच्या उमेदवारांचा जोमात प्रचार करत आहेत. त्यांच्या याच दौऱ्यावेळी माध्यम प्रतिनिधींनी निलेश राणे यांनी केलेल्या आरोपांबाबत प्रश्न विचारला आणि त्यावर बोलताना मात्र रवींद्र चव्हाण यांनी मोठं सूचक विधान केलेलं आहे. मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, त्यामुळे मी यावर काही बोलणार नाही, त्यानंतर भाष्य करेन असं थेट वक्तव्य आणि मोठं विधान रवींद्र चव्हाण यांनी केले. निलेश राणे जे आरोप करत आहेत त्यावर तुमचं मत काय आहे असं विचारल्यावर त्यांनी हे सर्व आरोप खोटं असल्याचं थेट स्पष्टीकरण दिलेलं आहे.
अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आमचा.
एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट.
एकच मिनिट घ्या. हो साहेब.
2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईन.
नाही, हे खरं आहे का? पण निलेश राणे जे म्हणतायत ते खरं आहे का?
खोटा आहे.
खोटा आहे का? मग तुमचा भाऊ
Bureau report, SBN Marathi, Mumbai.